चला, आज बनवणार आहे मी खमण ढोकळा. तर त्यासाठी घेतलेले मी इथं दोन वाटी घरच्या डाळीचं दळलेलं पीठ आहे आणि थोडा रवा घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये एक चम्मच निंबू पावडर, एक चम्मच मीठ, एक चम्मच साखर आणि एक पडी तेल टाकलेलं आहे मी इथं. आता हे सर्व काही आहे ना गिठोड्या मोडून घ्यायच्या आहे आपल्याला. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचे. याच्याने ना सर्व काही गिठोड्या मस्त मोडून जातात. तर सर्व गिठोड्या याच्याने मोडून घ्यायचे आहे आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला नाही तर जास्त भरपूर असं पाणी नाही टाकायचं आहे, लागता लागता टाकायचं आहे पाणी, कारण जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको त्यामुळे. तर चला, माझं घरचं डाळीचं पीठ आहे ना, म्हणून थोडंसं कलर टाकावा लागेल मला. तर थोडंसं हा खायचा कलर आहे, आपण कुरडयांमध्ये टाकतो ना, खमणचा वेगळा कलर येतो हा तोच आहे. तर तो थोडासा मी इथं टाकते, त्याच्याने आपल्या खमण ढोकळ्याला कलर खूप छान मस्त येईल, त्यासाठी मी थोडासा कलर खायचा टाकलेला आहे इथं. त्यानंतर सर्व असं मस्त हाताने फेटून घ्यायचे. थोडं दोन पाच मिनटं असं फेटतच राहायचं आहे, कारण की पीठ आपलं थोडंसं हलकं होतं ना, तर आपला ढोकळासुद्धा मस्त असा हलका होतो. तर चला, त्याच्यानंतर इथं आहे ना आपल्याला इनो, एक इनोची पुडी टाकायची आपल्याला इथं. तर ही बघा, इनो टाकून द्यायचा, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पण छान असं मस्त फेटून घ्यायचं. ताटामध्ये टाकते मी पीठ. पीठ भिजलं मी तोपर्यंत इथं गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि ताटामध्ये तेल लावून ताट वरून मध्ये ठेवून दिलेला होता. तर चला, अशा प्रकारे मी आता इथं परात किंवा तुमच्याकडे जे भांड अवेलेबल असेल, याला फिट्ट बसत असेल ते भांड इथं आपल्याला झाकायचं आहे. तर मी आता इथं हे परात झाकून देते.
चला, फक्त पंधरा मिनटाचा टाईम लावलेला होता मी. पंधरा मिनटामध्ये आपलं खमण ढोकळा परफेक्ट झालेला आहे. मी चाकू पण टाकून बघितला, चाकूला काहीच लटकलेलं नव्हतं. चा चाकूला जर लटकलं तर समजून घ्यायचं कच्चं आहे, पण काही लटकलेलं नव्हतं. चला तर मग आपण गार होतो तोपर्यंत फोडणी देऊया. फोडणीची तयारी करते मी. कढई ठेवली, तेल टाकलं दोन चार पड्या, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये मी आता मिरच्या टाकलेल्या आहे तळाईसाठी. मिरच्या पण तळून जायला, कारण मिरच्या तळल्याशिवाय खमण आपला स्वाद देत नाही, म्हणून मी मिरच्या पण तळून घेतल्या. तर चला आता भरपूर अशी राई टाकायची, मीठ तर टाकून दिलं मी मिरच्यांमध्ये. चला तर आता आधी आपण छुरीने काप करून घेऊया. तुम्हाला जसे लागतील तसे छोटे मोठे, मला तर छोटेच आवडतात म्हणून मी छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहे. तर चला आता मी हे बघा मऊसूत झालेलं आहे. तर चला आपल्याला इथं भरपूर सारी अशी राई टाकायची. राईमुळेच खमणला चांगला चव येतो म्हणून भरपूर अशी राई टाकली मी. थोडं जिरंसुद्धा टाकलेलं आहे इथं. छान मस्त अशी तडतड तडतड फुटू द्यायची. त्यानंतर एक ग्लास पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. ते पाणी छान मस्त असं उकळू द्यायचं आहे. त्याच्यात एक चम्मच साखर आणि थोडंसं निंबू पावडर अजून टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला इथं. आता हे पाणी उकळलेलं आपल्याला या ढोकळ्यावर सोडायचं आहे. पूर्ण पाणी इथं ढोकळ्यामध्ये सोडायचं आहे, कारण की तेव्हा ते मस्त अशी आणि दस मिनटं अजून असंच राहू द्यायचे. तर असं मऊ लुसलुशीत स्पंजसारखं होऊन जातं, स्पंजसारखं होऊन जातं आणि खूप छान मस्त खायला पण खूप छान मस्त लागतं. तर अशा प्रकारे मी खमण आता इथं बनवलेलं आहे.